हा झाडू आहे ना, हा प्रत्येक दिवाळीला मी घेऊन येते. हा नेहमी देवघरात असतो. आणि ह्या झाडून मी हे देवघर सगळं जे स्टोरेज आपलं आहे ते क्लीन करणार आहे. हे बघा, हे असं हे देवघर क्लीन करायचा हा सेपरेट झाडू आहे. सकाळची नेहमीचीच आपली गडबड असते, त्यासाठी हे पटकन सकाळी क्लीन करायला जमत नाही आपल्याला. म्हणून आज लवकर काम उरकलेलं होतं, म्हटलं चला आज क्लीन करून घेऊ देवारातलं. स्कूल कॉलेज पण चालू होतील, परत वेळ नाही मिळायचा. दुसरा दरवाजा क्लीन करूया. हे बघा, आता हे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे. हे सगळं म्हणजे नैवेद्याचं, दररोजचं नैवेद्य, हळद कुंकू हे सगळं आता आपण व्यवस्थित. हा असा पितळेचा डब्बा आहे ना, त्याच्यामध्ये आता आपण हे बघा, हा पितळेचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी सगळं हे प्रसादाचं ठेवणार आहे. हा प्रसाद आहे, दररोज आपण देवाला देतो ना प्रसाद, हा आहे प्रसाद. हे बघा, चला आपण एक एक आता प्रसाद ओतून ठेवूया याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला दररोज पूजेच्या वेळेस गडबड पण होत नाही आणि पटकन वेळेवर सापडतं हे. बस तसं गुळ आहे ना आपण असा फोडून ठेवूयात, म्हणजे आपल्याला जेवढा लागेल ना तेवढा आपल्याला घेता येतो. हा स्टॉक सध्या एवढाच आहे, आपल्याला आणायचे अजून. हा छोटूसा चमचा, हा झाला प्रसादाचा डब्बा तयार. हरतालिकेसाठी लागते ना आपल्याला वाळू, उपवास असतात ना आपले, मग ती वाळू कधी मिळते नाही मिळते, म्हणून मी काय करते, अशी वाळू आणली ना की एका डब्यात भरून ठेवते, लागत नाही वाळू. हे बघा, एक पिंड होण्यापुरती भरपूर आहे. कुंकवाचा करंड आहे, याच्यामध्ये आपण हे कुंकू भरून ठेवूया. हे हळदी कुंकू हे टाकलं म्हणजे आपल्याला सारखं काही लागत नाही. अष्टगंध, कापूर, अशा वाती आहेत तुपाच्या. याच्यामध्ये कवड्या आणि गोमती चक्र हे असं ठेवलेलं आहे. अष्टगंध आणि गुलाल, कापूर, हे गुबूळ, हे गोमती चक्र आणि कवड्या आहेत. याच्यामध्ये वाती आहेत. आता ह्या आहेत सुपाऱ्या, आपल्याला पूजेला लागतात सुपाऱ्या. याच्यामध्ये आहे आपल्याला आरती करण्यासाठी तांदूळ लागतात, हे वेगळे तांदूळ ठेवते मी असे. कॉईन आहेत. हे बघा, ही जपमाळ आहे, हे असे ठेवते मी. हे अखंड तांदूळ आहेत, आपल्याला होमला वगैरे लागतात हे अखंड तांदूळ. ही मग सांगितलेली तशी ही वाळू गोळी आहे, मग अशी दाखवलेली तुम्हाला. हे एक वरती मी अशी काढून ठेवलेली. ह्या दिव्यातल्या वाती, माचीस, ही गादी आहे. हे असे लोट, हे दोन लोट एकत्र. हे दाखवते. हे असं आपण हे आपण हंतवतो ना कापड असे, हे सगळे कापड इथं आहेत. बघा. हे स्वामींचे हार आहेत छोटे छोटे, काही घरी केलेत, काही विकत आणलेत. हे फेटे आहेत, हा एक आहे, अशामध्ये पण आहे.
याच्यामध्ये एक आहे. ह्यात हे बदाम वगैरे सगळं ठेवलेत. हा आहे ओला गंध, देवांना लावायचा ओला गंध. आणि हा कस्तुरी गंध, भस्म. आणि हे आहे देवाचं तूप. अशा आहेत अगरबत्त्या. हा हा आहे देवांच्या नैवेद्याचा डब्बा. कसा वाटला तो? म्हणतात हे दोन झाडू वगैरे झाडायला हे सेपरेटच असतात झाडू. आणि हे नाग, नागपंचमीला आपल्याला लागतात ना, हे असे दोन नाग. याचीच पूजा मी प्रत्येक वर्षी करत असते.